प्रिया, हाय, कशा आहेस?
ए हाय, मस्त. तू काय म्हणते?
तू कशी आहे?
मी मस्त. काय करते, काय बघते?
कशी म्हणते?
काय करते तू?
अगं, मी इथे आले होते जस्ट गार्डन मध्ये फेरफटका मारायला
हा हा, ओ तेच मी माझं लक्ष गेलं.
आणि हा खेळ बघितला.
खूप छान खेळतायत ना?
खरंच खरंच. आणि मला अगं बालपणीची एवढी आठवण आली. आपण हे खेळ आधी किती खेळायचो लहानपणी,
हो ग.
अरे खरंच ना,
पण सध्या बघायला पण मिळत नाही. खेळणं तर खूप लांबची गोष्ट आहे.
दुबईमध्ये एवढ्या उन्हात तर कोण खेळतच नाही.
तेच तर ना.
हो ना.
मला पण खूप वाटतं ग की लहानपणीचे असे खेळ खेळावे छान छान, आंधळी कोशिंबीर,
हो, खरंच. हो,
हो हो.
लंगडी पळती, पण खेळणार कुठे, खेळणार कसं?
एक्झॅक्टली. कोणीच नाही सध्या खेळत, बघायला पण मिळत नाहीत.
हा ना, मग काय करायचं?
तुम्ही दोघी कशाला टेन्शन घेत आहेत? आपली जी दुबईची जे संस्कृती मराठी मंडळ आहे ना, हे आपल्यासाठी खेळ घेऊन येत आहे.
अरे वा, मस्त, ही तर चांगली संधी आहे.
हो.
खरंच ना. आणि हे तुला कुठून कळालं बाय the way?
खरंच.
आहे, ह्या लिंकवर ओपन केल्यावर एक फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण एंट्री घेऊ शकतो आणि हे खेळ खेळण्याची संधी आपल्याला ह्या लिंकवर भेटू शकते.
छान आहे.
मस्त आहे.
ही लिंक मी तुम्हाला शेअर करते.
हा हा, नक्कीच नक्कीच, आम्ही नक्की रजिस्टर करू.
नक्कीच. येस.
येस.
हो, चांगलं आहे ना. पण माग आपण रजिस्टर करू नक्की.
खरंच चांगलं आहे. नक्की नक्की रजिस्टर करू. मला तर खूप इच्छा आहे खेळण्याची.
येस, खूप खूप मला पण आहे. आणि तुला माहितीये, यांनी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या बालपणीच्या सगळ्या आठवणी ताज्या करता येतील.
रम्य ते बालपण म्हणतात ना, त्याच्यात जाऊ आपण.
हा, एक्झॅक्टली, असंच काहीच होईल.
चला, आपण तर रजिस्टर करणार आहे, तुम्ही दोघीही रजिस्टर करणार.
हो,
आपण ह्यांनाही सांगूया की त्याच्यावर रजिस्टर करा आणि तेही पार्टिसिपेट करू शकतील.
नक्कीच, चला आपण विचारू त्यांना.
नक्कीच. येस, चल चल.
हो, चल जाऊया.
दादा, दादा, हाय हाय हाय.
हा, काय? हॅलो, बोला बोला.
दादा, दादा, तुम्ही हा खेळ खेळताय, बालपणीतला खेळ, तुम्हाला कसं वाटतं म्हणजे खेळून, आणि का खेळायची इच्छा होती आता?
हा, हो हो. कारण की आम्हाला बालपण परत जगायचं आहे, पुन्हा जगायचं आहे.
पुन्हा जगायचंय?
हो.
बर बर, मग तुम्हाला समजा संधी मिळाली हे सगळे खेळ पुन्हा खेळण्याची, तर तुम्ही याल का खेळायला?
हा, 100% येणार. 100%. हो, नक्की नक्की.
नक्की येणार? तर तुम्हाला एक संधी मिळते. संस्कृती मराठी मंडळ आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहे बालपणीतले सर्व खेळ. तर तुम्हाला पार्टिसिपेट करायचंय?
हो हो, नक्की.
नक्की?
पण कसं करायचं?
आता आपण ह्यांनाही लिंक पाठवू.
ह्यांना पण लिंक पाठवू आणि रजिस्टर करायला सांगू.
<laughs> येस, नक्की.
तर चला तर मंडळी, आपण सर्वजण या खेळासाठी नक्की जाऊ.
येस.